एक आमंत्रण आहे. 12 नोव्हेंबर म्हणजे परवाची 12 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर आपल्या आळंदीमध्ये आपल्या सासवड पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळ, अलंकापुरी पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळ, त्र्यंबकेश्वर पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळ आणि संतभूमी उपासना व पारायण सोहळा मंडळ आणि त्यात आपलं सासवड पंचक्रोशी प्रदक्षिणा मंडळ यांनी सर्वांनी एकत्र येऊन 12 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर आपले संत कवी महिपती महाराज धर्मशाळा आळंदी देवाची चाकण रोड इथे भव्य दिव्य ज्ञानेश्वरी पारायण ठेवलेले आहे. माऊलीला अवताराला येऊन 750 वर्ष पूर्ण होतात, म्हणून 750 वाचकांचं पारायण आहे. माऊलीच्या 750व्याला जर आळंदीत आपल्याला पारायणाचा योग आला तर ही भाग्याची गोष्ट ठरल. 11 नोव्हेंबरला मुक्कामी आळंदीत यायचं, चाकण रोडला इंद्रायणी हॉस्पिटलच्या पाठीमागं, आणि 12 नोव्हेंबरला सकाळी पारायण सुरू होईल. 4 ते 6 काकडा भजन, 6:30 ते 10 पारायण ज्ञानेश्वरी पारायण, 10 ते 12 कीर्तन आणि मग 12पासून अन्नदान चालू. दुपारी 3 ते 4 हरिपाठ, 4 ते 6 परत कीर्तन, परत सायंकाळी अन्नदान, भजन, मुक्कामाची सोय. माझी विनंती तुम्हाला की आपण या सर्व उत्सवाला सहभागी व्हायचे अशी सर्वाला प्रार्थना.